नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वपूर्ण आणि मलिकवाड दत्तवाड पंचक्रोशीतील नागरिकांना नजीकचा आणि सोयीचा रस्ता असलेल्या रस्त्याची महाराष्ट्र हद्दीत अक्षरशः दाणादाण उडाली आहे. तर दुसरीकडे दोन्ही राज्यांना जोडणारा मलिकवाड दत्तवाड बंधाऱ्याची अत्यंत दुरावस्था झाली असून पूलवजा बंधारा धोकादायक बनला आहे. कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारा आणि परिसरातील प्रवासी, शेतकरी, नागरिक, कामगार वर्गाला हा मलिकवाड रस्ता लाभदायक आहे. दूधगंगा नदीकाठावर महाराष्ट्र हद्दीत दत्तवाडच्या शेकडो शेतकऱ्यांची शेती आहे. परिणामी दररोज येथून वैरण नेण्यासाठी, इतर शेती कामासाठी शेतकरी पाच किलोमीटर अंतर कापत शेतकरी आपल्या शेताकडे येतात. तसेच दोन्ही राज्यातील नोकरवर्ग, विद्यार्थी दररोज या रस्त्यावरून ये जा करत असतात. मात्र सदर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामध्ये पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर साचून राहत आहे. यामुळे खड्ड्यांची खोली लवकर लक्षात येत नाही. परिणामी वाहनधारकांना वाहनाचे संतुलन राखणे अवघड जाते. काही ठिकाणी तर रस्ता पूर्णपणे चिखलाने झाकला जात आहे. यातून गाड्या हाकणे मोठ्या धैर्याचे काम बनले आहे. अशा दयनीय परिस्थितीतून जाताना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर या उलट याच रस्त्यावरील कर्नाटक हद्दीत वारंवार दुरुस्ती आणि डांबरीकरण करण्यात येते. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र हद्दीतील सुमारे अर्धा किलोमीटर रस्ता ही कर्नाटक शासनाच्या निधीतून करण्यात आल्याचे समजते. मग सदर रस्त्याबाबत महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांची इतकी उदासीनता का, असा संतप्त सवाल नागरिकातून कायमचा बनला आहे. तर दुसरीकडे दोन्ही राज्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आणि कर्नाटक हद्दीत असणारा मलिकवाड दत्तवाड पूल वजा बंधाऱ्याची उंची अगदीच कमी असल्याने पावसाळ्यात वारंवार पाण्याखाली जात आहे. परिणामी सदर रस्त्यावरील वाहतूक वारंवार ठप्प तर होत आहेच, त्याचबरोबर काँक्रीट संपूर्ण उखडत चालले असून सळई बाहेर आले आहेत. तसेच बाजूला असणारे संरक्षक कठडेही संपूर्ण वाहून गेले आहेत. यातील केवळ सळई दिसत असल्याचा प्रकार समोर येत आहे. परिणामी हा पूलवजा बंधारा धोक्याची घंटा देत आहे. सदर बाहेर आलेल्या सळई वाहनामध्ये अडकत असल्याने वाहनाचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर या सळई अपघातांना निमंत्रणही देत आहेत. यामुळे येथे वारंवार छोटे मोठे अपघातही घडत आहेत. संरक्षण कठड्याचीही मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याने रात्रीच्या वेळी येणाऱ्या वाहनधारकांना सावधरित्या येथून ये जा करावी लागत आहे. यामुळे येथे कधीही कोणतीही मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे कोणतीही दुर्घटना होण्यापूर्वी सदर पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकातून व्यक्त होत आहे. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.